आपण उपसरपंच निवडीच्या कार्यक्रमासाठी सर्वजण आवर्जून उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचं स्वागत आणि आभार मानतो. आज नवनाथ तात्या शिंदे यांना आपण उपसरपंच पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि 9 सदस्य सभेला उपस्थित राहिले. त्या 9 सदस्यांच्या उपस्थितीत आणि तुम्हा थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने आज ते उपसरपंचपदी विराजमान झालेले. मी त्यांना आमच्या खापरे परिवारातर्फे, समस्त ग्रामस्थांच्या वतीने, सर्व ज्येष्ठांच्या वतीने त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. मागील 3 वर्षाचा कार्यकाळ असेल, त्यांचा सदस्य म्हणून कार्यकाळ जर बघितला, सगळ्यांच्या सुखदुःखात जिथे जिथे अडीअडचण असेल, गावात कुठेही अडीअडचण असो, तो माणूस सगळ्यांच्या पुढे असायचा. असा त्यांचा काळ येणाऱ्या त्यांच्या कार्यकाळात आपणही त्यांना अशीच साथ देऊ. हा विकासाचा रथ त्यांच्या माध्यमातून आपण असाच पुढे नेत राहू. मी त्यांच्या या कारकिर्दीत शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.